मनस्ताप आपलं नाही सहकार्य करून आपल्या अंगलट हे आले. आम्ही बांधकाम एक गुंठ्यात कसं करणार सांगा मॅडम? आम्ही काही अहो सोडली ना आता.
जागा सोडायला पाहिजे ना पण मॅडम थोडीशी. ती
थोडं जागा किती मॅडम?
हे बघा आता आता ऐका, आमचं 5 गुंठे ऐका, 5 फूट.
एक फूट जागेत कशी जाणार येणार ते?
आता मी अडीच, त्याने अडीच सोडलं हो ना, एक गुंठे 5 गुंठ्याचे का नाही?
जर जर ऐका ऐका, जर त्या मालकाने जागा सोडलीच नाही तर घेतलं.
हा, अहो त्यांचा ना आपला संपर्क काय आहे? पण तुम्ही माझ्याकडनं काय अपेक्षा करता?
अहो मग ऐका ना, तुमच्याकडून नाही. अहो ही त्या माणसाला म्हणा किंवा तुम्हीच, मी काय उदाहरण दिलं तुम्हाला, तुम्हीच जर इकडे असतात बॅक साईडला, तुम्ही कसे गेले असतात?
अहो तसं नाही, मी त्याला जागा घेताना आधीच सांगितलं बाळा ते अडचणीचं आहे, तर तो म्हणला ताई मला थोडीशी जागा आहे.
हां,
तुमचं रेकॉर्ड आहे 4 फूट जागा सोडतो असं.
हां काय नाही नाही रेकॉर्ड मी 4 फूट असं मॅडम कुठं असतं का बांधकाम कुठं करणार आम्ही?
तुमचं रेकॉर्ड आहे 4 फूट जागा सोडतो.
बघा आम्हाला काय ते तुमचे आमचे पाहुणे नाही, तुम्ही आमचे पाहुणे नाही.
हे बघा मी त्याला अडवलं नाही आणि आता शेवटपर्यंतही मी त्याला अडवणार नाही, पण त्यांनी दमदाटी केली मला. काय मी कुठेही गाडीला ना रोज भांडणं करणार, म्हणजे हे रोज कोण सहन करणार मॅडम? एकतर मला भाऊ नाही आहे आणि मी माझ्या आईवडिलांसाठी हे चाललेले.
मग त्यांनाच भाऊ समजा ना तुम्ही, त्यांनाच भाऊ समजा, थोडा सहकार्याची भावना दाखवा.
हां पण मग तो
ते तर असे म्हणत होते की आम्ही इथपर्यंत जागा घ्या आमची, इकडे त्यांची हद्द आहे आणि इकडून रस्ता सोडा.
नाही नाही मॅडम, नाही नाही ऐका, तुम्हाला योग्य वाटतं का? उद्या यांनी पाईप लाईट दिलेली कनेक्शन काढून टाकलं, ते पाणी.
ऐका ना, हां, ते वाद झाल्यावर काढला असेल ना मावशी, वाद झाले तुमचं काढला.
साहजिक आहे ना ताई, वाद झाल्यावर काढणार ना, साहजिक आहे ना.
नुकसान होण्यापेक्षा ना,
तुमचं जर घराची नोंदणीच झाली नाही तर यांना
नाही मॅडम, आमचं काय चाललं होतं माहिती का?
हा आमचं काय चालू आहे प्रेमाने.
घराची नोंदणी नाही म्हणजे तुम्ही कसं काय असं?
हो मॅडम साहजिक आहे. आता आम्ही मी सौजन्य 2.5 फूट फिरले, पलीकडच्यानी आमचं एकच प्लॉट आहे की नाही, त्याने अडीच सोडले. तुम्ही माझ्याकडनंच का अपेक्षा करता?
अहो आम्ही
नाही नाही, ऐका
अहो
त्यांनी सोडलं
नाही करत,
आम्ही
पाहिजे.
नाही करत
तुमच्याकडून अपेक्षा करत नाही,
मग
अहो आपले
आम्हाला.
रूल सांगतोय.
ते सोडतील ना अडीच, मग
मी काय म्हणतो, नाही
कोण?
झालं ना माझं.
दादा,
ऐका ना मावशी, हो आम्हाला
हा
वादविवाद करायचा नाही
तुम्हाला,
वादावीद. हा हा बरोबर.
आपल्याला, वादविवाद करायचा नाही. नियमानुसार आपल्याला ते म्हणतात ना काय करायचं तुम्ही करू शकता.
हा ते हॅलो
हा
म्हणजे तुम्ही पाठबळ आम्हाला दाखवू नका प्लीज.
तुम्ही का आमचे दुश्मन नाही आहेत.
दुश्मन नाही, आम्हाला कायद्याचं उल्लंघन करायचं नाही.
हा
आम्हाला दिसतंय समोरच्यावर अन्याय होतोय म्हणून आम्ही आलो इथं.
हा, म्हणून आम्ही तुमच्याशी बोलतोय समंजसपणाने. पण तुम्ही जर अशी जर आडमुठी भाषा घेत असाल तर योग्य नाही ते.
मॅडम, त्यांच्या मालकाने जागा देते पहा, त्यांनी दिले कसे सही.
आम्ही तुम्हाला तेच सांगतोय समंजस्यांनी की तुमचे कागद दाखवा, त्यांची कागद दाखवा.
हॅलो हा हे बघा, मी त्याला समजूनही सांगितलं मी 2.5 फूट आणि ते 2.5 फूट दे तुला जागा, आणि आम्ही काय पूर्ण नाही केलं, तिथं 2.5 फूट सोडली. तक्रार करतो तर उद्या घर पाडायला सांगल. म्हणजे तुम्ही ऐक, अहो मॅडम तुम्ही जरा प्रश्न हे विचार करा, दुसऱ्याचे अतिक्रमण केलं म्हणून तो असं हे करील.
कसं पाडल, कसा पाडल?
तुम्ही ना मी माझ्या जागेत बांधणार आहे, दुसरं काही नाही. मी इकडे सरा आणि तिकडे हे अनलिगल मला नकोय.
ठीक आहे, चला त्यांच्या यांनी करा, तुमच्या यांनी.
चला आपण आहे ना कायदे नोटीस
बरं का मॅडम?
मॅडम ऐका ना, ऐक,
हे बघा ऐका, तू बोलूच नको,
पण तुम्ही नाही, ते बोलत
मला
तू काय असेल ते
नाही,
सर ही
हे
ऐका ते बोलत नाही.
यांच्या नावावरती नाही जागा.
तू आहे ना,
मला लय मानसिक त्रास दिला यांनी,
ग्रामपंचायतीकडून
मग कोणची?
काय काय मानसिक त्रास दिलाय सांग.
थांबा, एक एक मिनिट.
मानसिक.
मॅडम हे तुम्ही खरंच चुकीचं
प्लॉट कोणत्या नावावरती
नाही
वागताय मॅडम.
आहे ताई?
नाही चाल. हा ते गाऱ्यांचे आहे.
प्लॉट ही जागा कोणाच्या नावावर आहे?
हा त्यांनी मला विकली आम्हाला.
गारे तुम्ही कोण आहात?
मग विकली, मग
तुमच्याकडे पेपर बनवले?
हा आहे.
तुमच्याकडे पेपर कुठे?
नाही नाही ते ते त्यांच्याकडे.
ते घ्या, तुम्हाला दाखवते.
परत कायद्याने बघा, कायदा फार गाढव आहे.
पाणी दिसतंय तुमच्या बोरचं. उन्हाळ्यात कुठं जाल तुम्ही?
बरोबर आहे.
शेजारी राहायचं, एकमेकाला सांभाळून घ्यायचा, बांधभाव आपला शेजारचा पहिला बाज.
मग तेच मी पाहिलं ते मॅडम बरं का सर.
तसं नाही तुम्ही ताई मला नाही तुमच्या ह्या तुमच्या भाषेत लँग्वेजवरून आहे ना ताबडतोब समजतं काय बोलताय तुम्ही. आम्हाला का तुमची बाजू नाही त्याची बाजू नाही वाढायची. आम्ही काय हां यासाठी नाही बसलो का सदरून सर्वांचं एकमताने चालावं. आम्ही नाही उचला तुम्हाला येणार, पहिला बाजूवाला येणार. आता आपण मुंबईसारख्या ठिकाणी राहतोय का आपले घरचे भाऊ नाही येणार, पण तुम्ही समोरची भूमिका नाही.
मग
आणि आता तुम्ही ते शासनामध्ये काम करता, तुम्हाला चालेल का चुकीचं काम करून? हा, ठेवते का?
पण मग मी चुकीचं करतच नाही सर.
मी काय म्हणतो, त्यांची भाषा पाहिली कशी बोलतात ते.
मी चुकीचं काम करतच नाही. मी माझ्या जागेत रिस्तर करते.
त्यांनी तुम्हाला उदाहरण दिलं, ऐका ना, तुम्ही उदाहरण दिलं त्यांनी तुम्हाला.
मी उदाहरण सांगतो, तुम्हाला सांगतो ताई, आपण शासनामध्ये मोडलेलं, आम्ही कामं केलेली आहेत.
ह्यांचं म्हणणं तिकून त्यांच्या बाजूचा जो प्लॉट आहे का नाही ते पण
अशी उर्माची भाषा नाही चालत.
बरोबर.
अडीच, हा
अडीच सोडणार आहे आणि हे इकून अडीच
हा बघा, जर
यांच्या, हा
मग ते
म्हणजे 5
उद्या ऐका ना, हो
5 होणार आहे.
अडीच
फूट तिथं होते.
हो
आहेच नाही, आत्ता
हो, 2
व्यापारी बाई ऐका ना,
सुद्धा अडीच नाहीये.
मिनिटं.
अहो
दाखवा
उद्या जर त्यांनी नाही
अरे
समज
टेप घ्या, टेप
सोडलं मग
तो मागचा माणूस
घ्या,
काय करणार तुम्ही?
म्हटला तर
टेप कुठे?
आमचेच आहेत
माझं नाही,
टेप घ्या,
मग
ते म्हणतात आमचीच आहेत.
माझं पुढं रोड आहे म्हटलं, मग
मग
चला टेप घ्या.
नाही नाही,
तो काय करणार?
2.5 फूट मोजून द्या तुम्ही, 2.5 फूट
आमचा प्लॉट एक आहे सर.
हा पण प्लॉट मध्ये आहे ना तुमच्या.
मोजून द्या.
हा मग
चला
आता ऐका 2 मिनिटं, हे
असं 5 आहेत ना.
अहो नाही
हा अँगल आहे का?
मी
ऐका ऐका 2 मिनिटं.
2.5 फूट मोजून द्या आम्हाला, 2.5 फूट मोजून द्या बरं.
नाही नाही, अडीच नाही प्रश्न. मग आता आमच्या आमच्या आमच्याबद्दल मग नाही नाही, मी सोडले मॅडम.
आता अडीच बोलताय तुम्ही, इथल्या इथे जा भाषा फिरवताय. 2.5 फूट मोजून दाखवा तुम्ही.
ए, अरे वादविवाद करत माझ्या नाही, कशाला बोलतो आपले
2.5 फूट
मी अडचण नाही
चला
गरम करताय.
केली बरं का. तुम्ही मी
द्याला कायद्यावर सोडून बोल द्या यांना, यांना
चला बस चला.
7.75 त्याला 1.5 सांगितली होती, पण आता
दाबून देतो. हा नेमाने
मी
दाखवा, 2.5 फूट कुठे दाखवा.
सौजन्याने देते तरी ते तुम्ही जर हे करत असेल तर मॅडम बरोबर नाही. हा मग इथं काय मी काय हे नाही केलं असं काही बी तुम्हाला बरवणं तुम्ही असं नका करू मॅडम.
इथून त्यांची गाडी तरी आली पाहिजे ना.
गाडी मला माझ्यासारखं नका बोलू.
आणि त्या माणसाला जागा दिली ना, रोज तो मला त्रास देणार आहे, माहिती का तुम्हाला?
टू व्हीलर गाडी येईल का? मग माझ्यासारखं नका बोला, तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा.
रोज अरे भाषा म्हणतो मी गाडी कुठे लावली मी रोज भांडणं
तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात, गाडी येईल का याच्यातून?
तुमच्या गावाला ना देवी, गावाला तुम्ही ना?
करीन. हा नाही, पलीकडच्या गावचे म्हणून मी सहकार्य केलं.
हा पण
म्हणलं चला बाबा असं नाही का. तो म्हणतो मी गाडी कुठे लावील आणि रोज आणि मला त्रास होणार आहे ह्याचा, माहिती का मॅडम?
अहो पण एकमेकांना जर समजून घेतलं ना,
तुम्ही लक्षात घ्या, मला याचा त्रास होणार आहे.
ऐका ना मॅडम, तुम्ही
हा आहे ना पोरगा आहे ना जरा अरे आले
ऐका ना मॅडम, तुम्ही बोलले होते ना मी तुम्हाला 3-4 फूट जेवढी जागा आहे तेवढी बोलले होते की नव्हते तेवढं सांगा.
3-4 कसं सोडल? अरे बांधकाम कसं? नाही नाही नाही, मी 1.5 फुलाच म्हणले होते. ते ठेकेदाराला बोलवते, तुझ्या बरोबर आले होते ते.
बोलले नव्हते? नाही नाही, फक्त तुम्ही सहमत नाही सांगा, असं बोलले होते का नव्हते?
नाही नाही, हा मुलगा आहे ना मला भविष्यात त्रास देणार आहे, तुम्ही याच्या हे करू नका, मला ना त्रास होणार आहे
हे जुने आहे का?
अहो ऐका ना, आम्ही त्यांची बाजू धरीत नाही आणि तुमची धरीत नाही.
याच्यापासून. नाही नाही
हे
आम्हाला तसं नाही काय
सर, तसं नाही
नोटीस दिले सर,
करायचं,
बरं का.
घराचं उत्तर आहे.
आम्हाला
मला हा ना त्रास
जुन्या मुळात
काहीच करायचं नाही,
देणार आहे.
हे ना, हे आपल्याला काय करायला लागलं माहिती आहे का?
एक तर माझ्या मागं कोण नाही, मला भाऊ नाही, मी माझ्या आईवडिलांसाठी चाललंय माझं.
ही जी आहे का ही, हा याला बोलावं
हां
आम्हाला बाजूच घ्यायची नाही, आम्हाला
हा त्याला बोलावलं.
लागणार तर यातून पहिला दाखवा
हा मला त्रास देणार आहे,
फक्त दोघांचं संबंध काढायचा आपल्याला.
रस्ता कुठून होता तो
त्याला बोलू, त्याला
सर
एवढं समजून घ्या
बोलू देते.
मेन म्हणजे आपले नोटरी कोणाचे
लगेच सांगा.
या बोलण्यामधून.
याची जाहिरात दिलं मला तू
नाही देतो सर, सगळं देतो तुम्हाला
त्याला तिथं बोलवायचं त्या
परत
अगोदर.
पहिल्या मालकाने जी जागा घेतली त्याला रस्ता माहीत असणार आहे कुठून येतो.
शर्ट मारून द्यायचं. आला का लक्षात? वादिवाद करण्यात मजा नाही.
तुम्ही तुमच्या
हे काय
आपल्याला काही माहीत नाही.
पहिल्या मालकाशी
झालं माहिती आहे का?
प्लॉटिंगवाल्यालाच, प्लॉटिंग ज्याने प्लॉटिंग केले ना त्यालाच माहिती का जागा
संपर्क साधा, त्याला म्हणा माझ्या रस्त्याची सोय करून दे.
तुम्ही कुलकर्णी कोण आहे त्याला बोलवा.
रस्ता सोडला कुठून.
पण
त्यांना रस्त्याची
याच्यापासून मला नेहमी त्रास होणार आहे.
यांनी पण मला म्हणायचे यांची यांनी लय त्रास देतात हो मला येता जाताना पण पण बोलले होते ते तशी 3-4 फुटाची जागा
तो मला त्या दिवशीच बोलला, म्हणे मी पुढे गाडी लावेल रोज भांडणं करणार तुझ्याबरोबर.
आहे ना रेकॉर्ड आहे, आता आम्ही बघितलंय.
आहे ना रेकॉर्ड, मी पाठवतोय तसं मीडियाला तुम्हाला.
मग रेकॉर्ड बोलला पण नाही नाही काय फुकट. बघा मॅडम, दोन चार आता ही जुनी बांधकामं त्यांनी राहण्यासाठी केले त्या मालकाने बरं का. एवढी जागा सोडून 10-10 12-12 त्या लाखांनी जागा चालली आहेत. आणि एवढी जागा आज माझी 200 स्क्वेअर फूट जागा गेली नागन, त्याच्या सोयीसाठी मी हे केले.
पण तुम्हीच वापरणार मावशी, दुसरं कोण नाही वापरणार ती जागा.
ऐका ना, आणि एक मिनिट इकडे या. आता तुम्ही इथं ओटा केला समजा, चार पायऱ्या केल्या चढायला, मग संपली जागा, काय राहिली?
नाही, ते बघू ना आपण मॅडम, ते ऍडजस्ट करू.
असं कसं हो? तुम्ही काम झाल्यानंतर काय ऍडजस्ट होणार आहे?
पण नाही नाही, ते नाही नाही त्या
चार पायऱ्या झाल्या तुमच्या तर सगळी जागाच संपली, मग त्यांनी कसं जाऊ येऊ
प्लॅन
नाही दादा, मी काय म्हणतो,
करायचं?
प्लॅन दाखवते, थांबा.
आपले रक्त आटवायची गरज नाही.
या.
थोडक्यात एक्झाम्पल, त्यांचा म्हणण्याचा बोलण्यावरून संदेश समजला, जास्त वादविवाद करण्यात नाही. चला पुढे.